झोन क्लिअर आहे का पहा? हा ठीक आहे. माती आखाड्यावर महाराष्ट्र केसरीची एक अटीतटीची सुंदर अशी कुस्ती सुरू होते. लाल पट्टी धारण केलेला प्रकाश उर्फ विशाल बनकर उप महाराष्ट्र केसरी पदाचा मानकरी, तर हर्षवर्धन सदगीरनं यापूर्वीच या किताबाला गवसणी घातलेली आहे. महाराष्ट्र केसरी विरुद्ध उप महाराष्ट्र केसरी काटेकी टक्कर. सरपंच म्हणून काम पाहत आहेत याच अहमदनगर जिल्ह्याचे आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच संभाजी निकाळजे.
कोच एकच
कशासाठी आहे चॅलेंज, कशासाठी आहे? हा ठीक आहे, मार्गदर्शक दोनच बसा, बाकीच्या बाजूला वा.
दोन्ही पंचांना
योगेश, हा दोनच दोनच मार्गदर्शक. शरद, हे पहा,
ती खाली काढा, 10-10 जण ती काढा.
त्या ठिकाणी आप्पा प्राध्यापक संतोष भुजबळ सूचना देत आहेत. सूचनेचं पालन करा. मार्गदर्शकाच्या ठिकाणी एकानेच बसा, बाकीच्या बाजूला व्हा.
तुम्ही त्यांच्याकडे सांगताय, ते तुमच्याकडे सांगताय, ते तुमच्या नाव सांगताय, तुम्ही त्यांचं नाव सांगताय.
प्रदीप माघारे हिंगोली लालपट्टी आणि पंडित नरोटे बुलढाणा पट्टीमध्ये हजर राहायचं.
चला संभाजी कुस्ती सुरू करा. पुन्हा एकदा मध्यावर कुस्तीला प्रारंभ. दोघेही अतिशय अनुभवी कुस्तीगीर.
आणि दुहेरी पटाच्या पकडी दरम्यान हर्षवर्धन सदगीर झोनच्या बाहेर गेल्यामुळं विशालला एक गुण, 1-0. सुंदर कुस्ती चालू आहे.
सतीश
दरम्यान पंचांचा इशारा निष्क्रियतेचा. पहिलवान मागे सरकू नका, डावाच्या पकडीतून मागे जाऊ नका, कुस्ती करा. पहिल्यांदा आपल्याला वॉर्निंग देण्यात आलेली आहे. सरपंच निर्देशित करतायत, कुस्ती करा. सेंटर मध्यावर कुस्तीला प्रारंभ. पुन्हा एकदा दुहेरी पटाची पकड, परंतु सदगीरनं तो प्रयत्न उधळून लावलाय. खेमेची भक्कम पकड आणि पुन्हा एकदा दोघे समोरासमोर. 1-0. सुंदर कुस्ती चालू आहे. निष्क्रियतेचा इशारा. कुस्तीची टाळाटाळ केल्याबद्दल प्रकाश बनकर उर्फ विशाल 30 second activity period.
विनायक, एक minute, Vinayak Bhosale Mumbai शहर लाल कास्टूममध्ये आणि सुभाष ब्राह्मणे छत्रपती संभाजीनगर निळ्या कास्टूममध्ये कुस्तीला सुरुवात होते.
30 सेकंदामध्ये लाल पट्टी धारण केलेला प्रकाशला गुण घ्यायचा आहे, अन्यथा सदगीरच्या खात्यामध्ये पुन्हा एक गुण जमा होईल. दोघेही आक्रमक आहेत, अनुभवी कुस्तीगीर आहेत. दरम्यान 30 सेकंदाचा ऍक्टिव्हिटी पिरियड समाप्त आणि हर्षवर्धन सदगीर एक गुण. गुणांची बरोबरी 1-1.
Shubham Mane red costume, Dhanaji Koli Nandurbar blue costume, mat क्रमांक 2 वरती या. सतीश मुडे विजयी.
पहिल्या फेरीची समाप्ती. गुणांची बरोबरी, लाल एक निळा एक.
चालू कुस्तीनंतर युवराज चव्हाण अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं आहे. संकेत यादव परभणी निळ्या पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं.
61 किलोचे पैलवान गादी विभागाचे तयारीत राहा.
प्रदीप माघारे हिंगोली लाल पट्टी
ब्रॉन्झ पदकाच्या दोन लढती आणि त्यानंतर सुवर्ण पदकाची लढत.
आणि पंडित नरोटे बुलढाणा निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचं माती आखाडा क्रमांक 1 वरती. आणि त्यानंतर
इंटरवलला दोन्हीच मार्गदर्शक पाहिजेत.
79 किलो वजन गटाची तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती लागेल, नोंद या पैलवान. प्रमोद काळे जालना लाल पट्टी, नाथा पवार सांगली निळी पट्टीमध्ये हजर राहायचं आहे. आणि त्यानंतर प्रथम क्रमांकाची कुस्ती लागेल ऋषिकेश काळेल अहमदनगर लाल पट्टी, संदेश शिपकुले सातारा निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचं आहे.
दुसऱ्या फेरीला प्रारंभ. सदगीर आक्रमक होतोय. हप्ते डावाचा प्रयत्न, त्यातनच टांग लावण्याचा विशालचा प्रयत्न, परंतु अयशस्वी.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केलेले विनायक भोसले मुंबई शहर पैलवान विजयी.
सरपंचाचा इशारा कुस्ती माथ्यावर.
कुस्तीबद्दल माहिती देणाऱ्या
ए छोटा मुलगा मागे सरक, छोट्या मध्ये नको येऊस,
सूत्रसंचालन करण्या मान्यवरांना विनंती आहे की नगरचे जे मल्ल असतील,
याला मागे घ्या. स्कोअर बोर्ड जवळचा संतोष भुजबळ सर, त्याला गादी बसवा.
प्रदीप माघारे लाल पट्टी आणि पंडित नरोटे निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचं आहे.
जे कुस्तीबद्दल माहिती देणारे माईक मधून जे सूत्रसंचालन करतात त्यांना विनंती आहे.
दुहेरी पटाची पकड करण्याचा प्रयत्न, परंतु त्यातनं बचाव.
घनश्याम होळे नागपूर लाल कास्टूम मध्ये या. बालाजी बेले हिंगोली.
कुस्तीबद्दल माहिती देणारे कोण आहे? सूत्रसंचालन कोणाच्या हातात माईक आहे?
बोला.
त्यांना विनंती आहे की नगरचे जे मल्ल असतील, अहिल्यानगर म्हणा,
Okay okay.
Ahilyanagar.
Step out आणि पुन्हा सदगीरला एक गुण. गुण फलक 1-2.
घनश्याम होळे नागपूर पहिला पुकार. बालाजी बेले हिंगोली पहिला पुकार.
प्रदीप माघारे हिंगोली पहिला पुकार,
आता विशालला एक गुण. स्टेप आउट झोनच्या बाहेर 2-2 बराबर का मुकाबला.
माईक चालू आहे. प्रदीप माघारे लाल पट्टी दुसरा पुकार.
लाल 2 निळा 2. अद्यापही कुस्तीचं 1.5 मिनिट बाकी आहे.
बालाजी बेले हिंगोली दुसरा पुकार. हिंगोली टीम मॅनेजर नोंद घ्या.
दुहेरी पटाचा प्रयत्न आणि कुस्ती आखाड्याच्या बरोबर सरपंच
प्रदीप माघारे हिंगोली
नोंद 4 गुणांची.
दुसरा पुकार.
6-2 कुस्तीचा बदलता गुणफलक. लाल 6 निळा 2.
बालाजी बेले हिंगोली तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर असल्यामुळे बाद.
जरा शांतता घ्या, शांतता घ्या. सुंदर कुस्ती चालू आहे.
घनश्याम भुळे यांना पुढे.
दोघांची भरपूर दमछाक झालेली आहे,
प्रदीप माघारे हिंगोली लाल पट्टी तिसरा.
परंतु आक्रमण तेवढ्याच तडफेने करतायत.
आदित्य कांबळे धाराशिव लाल कास्टमध्ये या. अभिजित भोईर पुणे जिल्हा निळा कास्टमध्ये या.
प्रदीप माघारे हिंगोली
अखेरचे 45 सेकंद.
दुसरा पुकार.
मार्गदर्शक
आदित्य कांबळे धाराशिव आणि अभिजित भोईर पुणे जिल्हा.
कुस्तीगीरांना प्रोत्साहित करतायत. हे कोणासाठी थांबत नाही. अखेरचे 30 सेकंद. सरपंचांचा इशारा, पहिलवान कुस्ती करा, कुस्तीची टाळाटाळ करू नका, समज देत आहेत.
प्रदीप माघारे हिंगोली तिसरा आणि अंतिम पुकार. गैरहजर असल्यामुळे पुढे चाल देण्यात येत आहे.
जे रॅम्प मध्ये उभे असणारे सर्वांनी खाली उभे राहे. रॅम्प मध्ये कुणी उभं राहू नये. रॅम्प सर्वांनी मोकळा करा, ही नम्र विनंती आहे सर्वांना. रॅम्प मध्ये कुणीही उभे राहू नये.
साल्टो मारण्याच्या प्रयत्नात सदगीर पैलवान धोकादायक स्थितीत गेले होते.
रॅम्प मध्ये उभं राहणाऱ्याला सर्वांना नम्र विनंती आहे.
प्रकाशला 2 गुण, कुस्तीचा गुणफलक 8-2. अखेरचे काही सेकंद आणि कुस्ती संपली. संपलेल्या कुस्तीमध्ये गुणाधिक्यावर प्रकाश उर्फ विशाल बनकरचा एक निर्णय.
बीड जिल्ह्याचे उपाध्यक्ष डॉक्टर शिवाजी मिसाळ, रोशन.
संपलेल्या कुस्तीमध्ये.